नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे कैरीचं लोणचं. तर मंडळी, प्रत्येकजण आपापल्या घरी कैरीचं लोणचं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बनवत असतात, पण मी आज लोणचं बनवणार आहे. त्यामध्ये मला ज्या काही गोष्टी वाटतात की या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मी जेव्हा लोणचं करते तर माझं लोणचं जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष जसं आहे असं राहतं, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का ही माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मंडळी, इथे आपण लोणच्यासाठी ज्या कैऱ्या वापरल्या जातात त्या मी आणलेल्या आहेत. तर एकूण मी इथे 2 किलो कैरी घेतलेली आहे. आता या कैऱ्या आपल्याला मे महिन्यामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात, पण ही कैरी निवडत असताना अगदी ताजी आणि एकदम कठीण असलेली आपण कैरी निवडायची आहे आणि ती पूर्ण तयार असलेली कैरी पाहिजे, त्याच्या आतमध्ये बाट तयार झाला पाहिजे अशीच आपण कैरी आणायची आहे. कोवळी किंवा जास्त अशी मऊ पडलेली म्हणजे झाडावरून काढल्यानंतर 2-3 दिवस झालेल्या सुद्धा कैऱ्या बाजारात असतात, पण त्या न घेता एकदम ताजी अशी कैरी आणायची आहे. आता या कैऱ्या आपण रात्रभर पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवणार आहोत. इथे तुम्ही रात्रभर कैऱ्या पाण्यात ठेवू शकता किंवा कमीत कमी 5 ते 6 तास कैऱ्या पाण्यात ठेवायच्या आहेत. यामुळे कैरीला छान असा घट्टपणा येतो आणि यातील चीक जर का जास्तीचा असेल तर तो निघून जातो. तर मी इथे रात्रभर कैऱ्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. तुम्ही तुमच्या सोयीनुसार रात्रभर ठेवू शकता किंवा 5 ते 6 तास पाण्यात ठेवू शकता. आता दुसऱ्या दिवशी या एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की मी अगदी कैरी चोळून चोळून धुवून घेतलेली आहे आणि खास करून त्याच्या देठाची बाजू आहे ती एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्या कैऱ्या छान धुवून घेतलेल्या आहेत. यानंतर कैऱ्या आपल्याला एकदम स्वच्छ कॉटनच्या कापडाने व्यवस्थित निथळून घ्यायच्या आहेत, पुसून घ्यायच्या आहेत. याच्यावरती कुठेही पाणी राहायला नको, त्यामुळे मी अशा प्रकारे एकदम छान असं कैरी पुसून घेतलेले आहे. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये ठेवून आपल्याला एक 15 ते 20 मिनिट अशीच ती बाजूला करून ठेवायची आहे की ज्यामुळे यावरती जर का थोडंफार पाणी राहिलं असेल तर ते हवेने निघून जातं. आता या सगळ्या कैऱ्या आपल्याला फोडून आणायच्या आहेत. इथे तुम्हाला जर का घरीच फोडायला शक्य असेल तर तुम्ही घरीच फोडू शकता, पण मी बाजारातून अशी कैरी फोडून आणलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर मंडळी, इथे कैरी फोडत असताना कैरी फोडल्यानंतर बाटामध्ये अगदी ते मऊ अशी कोय असते ती अगदी व्यवस्थित काढायला लावायची आहे, नाहीतर ती जर का चुकून राहिली तर आपलं लोणचं कडू होऊ शकतं किंवा खराब होऊ शकतं.
आणि अशा प्रकारे आपल्याला मीडियम साईजच्या अशा फोड्या करायच्या आहेत, एकदम लहान किंवा मोठ्या करायच्या नाहीत. लहान केल्या तर त्या जसं जसं लोणचं मुरतं तसं तसं त्या विरघळून जातात आणि एकदम मोठ्या साईजच्या जेव्हा आपण फोडी करतो तेव्हा त्या ताटात घेताना सुद्धा थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे अशा एकदम मीडियम साईजच्या आपण फोडी करून आणलेल्या आहेत. आता यानंतर आपण स्वच्छ एखादा रुमाल घेऊन या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये थोडीफार घाण उरलेली असते, म्हणजे बाट उरलेला असतो, तर तो एकदम स्वच्छ करायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी 2 चमचा मीठ घातलेला आहे आणि 2 चमचा मी हळद घातलेली आहे. आता ही घातलेली हळद आणि मीठ आपण प्रत्येक फोडीला लागेल अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मस्त असे हळद आणि मीठ प्रत्येक फोडीला छान असं लागलेलं आहे. आणि गमतीचा भाग म्हणजे हे सगळं करत असताना माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलेलं आहे. इतकं छान दिसतंय पण आणि कैरी असल्यामुळे ती पटकन खाऊ पण वाटते. तर मंडळी आता अशा प्रकारे छान असं कोट करून झालेलं आहे. यानंतर यावरती झाकण घालायचं आहे आणि कोरड्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे की कुठेही पाण्याचा आपल्याला हात लागणार नाही किंवा पाण्याचा अंश तिथे पडणार नाही. अशा ठिकाणी हे एकदम आपण ठेवून द्यायचं आहे. आणि हीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आपण लोणचं करत असताना जेवढी भांडी वापरतो आहे किंवा आपले हात पण एकदम कोरडे ठेवायचे आहेत, नाहीतर आपल्या लोणच्याला लगेचच बुरशी लागू शकते. हळद मीठ लावलेल्या फोडी आपण कमीत कमी 6 तास अशाच मुरवत ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की प्रत्येक फोड एक मस्त अशी कोट झालेली आहे. आता यानंतर आपण प्रत्येक आंब्याची फोड अशा प्रकारे कागदावरती वाळत घालायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की कैरीला हळद मीठ लावल्यानंतर अशा प्रकारे पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला कैरी एकदम हवेवर पसरवून ठेवावी लागते. त्यामुळे कैरीवरती जे जमा झालेलं पाणी आहे ते निघून जातं आणि आपल्याला एकदम स्वच्छ आणि कोरड्या अशा कैरीच्या फोडी मिळतात. त्यामुळे अशा प्रकारे सर्व फोडी आपण कागदावरती पसरवून ठेवलेल्या होत्या. ॲक्च्युली तो व्हिडिओ जो आहे तो माझ्याकडून मिस झाला आणि कागदावर पसरवलेल्या कैऱ्यांची फोड हे मला तुम्हाला दाखवता येत नाहीये. पण तुम्ही इथे पाहू शकता की कैऱ्या कागदावरती पसरवल्यानंतर किती खाली यामध्ये पाणी सुटलेलं आहे, ते साठलेलं आहे. आता हे आपल्याला वापरायचं नाही, हे फेकून द्यायचं आहे. आणि कैरी कमीत कमी आपल्याला 4 ते 5 तास अशीच पंख्याखाली ठेवायची आहे की ज्यामुळे त्यातील जे मॉइश्चर असेल ते निघून जाईल. कैरी छान कोरडी होते तोपर्यंत आपण लोणच्यासाठी जो मसाला बनवणार आहोत तो तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 7 ते 8 काळी मिरी घेतलेले आहेत आणि अगदी 3 ते 4 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. 1 चमचा इथे मेथीदाणे घेतलेले आहेत, 7 ते 8 लवंगा घेतलेल्या आहेत, मोठे 2 चमचा इथे हिंग आपण वापरायचा आहे. आता यानंतर आपण इथे मोहरीची डाळ वापरतो आहे. तर मी इथे 2 किलो कैरी घेतलेली आहे, तर यासाठी मी 200 ग्राम मोहरी वापरणार आहे. यानंतर इथे आपण चवीपुरतं मीठ वापरायचं आहे.
आणि इथे तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहू शकता की आपल्याला तेलाचं प्रमाण लागणार आहे. तर 2 किलो कैरीसाठी मी अर्धा किलो तेल वापरणार आहे. आता हे साहित्य झालं. आता आपण मसाला कसा बनवायचा हे पाहूयात. तर घेतलेले खडे मसाले आहेत ते सगळे आपण मंद आचेवरती गरम करून घ्यायचे आहेत. आता मसाले गरम झाल्यानंतर इथे मी पाव चमचा तेल घातलेला आहे आणि जे आपण मेथीदाणे घेतले होते ते आपण थोडे 1-2 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे भाजले गेले की मस्त असा खमंग सुवास यायला सुरुवात होते. तर इथे आता आपले मेथीदाणेसुद्धा भाजून तयार झालेले आहेत, त्यांना बाजूला काढून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण जे मीठ वापरणार आहे ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर आपण अगदी 2 ते 3 मिनिट मीठ असं हलकं लागेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. मीठ भाजत असताना आपल्याला हात हलका लागायला लागला की मीठ आपण कढईतून बाहेर काढायचं आहे. आता यानंतर आपण इथे मोहरीची डाळ आहे ती एकदम आपण भाजून घेणार आहोत. तर मीडियम फ्लेम ठेवून मी एक 4 ते 5 मिनिट ही डाळ सतत हलवत हलवत मी भाजलेली आहे. डाळ भाजल्यानंतर पण मस्त असा खमंग सुवास येतो आणि डाळीचा थोडासा रंग बदलतो. अशा वेळेला आपण डाळ ही बाजूला काढून घ्यायची आहे. आता हे सगळे भाजलेले जिन्नस थंड करायला ठेवून द्यायचे आहेत आणि नंतर आपण याची पावडर करून घेणार आहोत. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की आता आपण लोणच्याचा मसाला करतोय. तर जे मी खडे मसाले आणि मेथीदाणे भाजले होते त्याची एकदम अशी मी पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी अशा प्रकारे पावडर तयार केलेली आहे. इथे लोणचं मसाला तयार झालेला आहे. आता यानंतर आपण जी मोहरीची डाळ घेतलेली होती त्यातील अर्धा भाग आपण मोहरी मिक्सरमधून थोडीशी पल्स मोडवरती आपण 1-2 वेळा फिरवून घेणार आहोत. याची जास्त पावडर करायची नाही आणि उरलेली मोहरी आपण अशीच वापरणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता दाणेदार अशी मोहरी आपण दळून घेतलेली आहे. तर इथे आता सगळे मसाले भाजून तयार झालेले आहेत. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर सुरुवातीला आपण अर्धा किलो तेल घेतलेलं आहे, त्यातील आपण पावशेर तेल यावेळेला वापरणार आहोत आणि उरलेलं तेल आपण अगदी शेवटी वापरणार आहे. तर इथे घेतलेलं सगळं तेल आपण एकदम कडकडीत गरम केलेलं आहे. इथे 2-3 मोहरीचे दाणे टाकून बघितले होते तर छान असे तडतडत आहेत. आता हे मोहरीचे दाणे टाकल्यानंतर गॅस आपण बंद करायचा आहे आणि हे तापलेलं तेल आहे ते थोडंसं एक 5 मिनिट पुन्हा एकदा थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपण याची पुढची प्रोसेस करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की जो हिंग घेतलेला होता तो मी यामध्ये घातलेला आहे आणि हिंग छान असा तडतडलेला आहे, मस्त फुलून वरती आलेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहे हळद.
आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हळद अगदी किंचित घातलेली आहे.
तर मंडळी लक्षात असू द्या, ही प्रोसेस करत असताना गॅस पूर्णपणे बंद आहे. जर का गॅस चालू ठेवून आपण ही प्रोसेस केली तर सगळे मसाले पटकन जळून जाणार आहेत, त्यामुळे गॅस बंद करूनच आपण हे करायचं आहे.
यानंतर आपण जो लोणचा मसाला तयार केलेला होता तो सगळा घालून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की 2 मोठे चमचा एवढा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे, तो सगळा घातलेला आहे. त्यानंतर
यामध्ये आपण 150 ग्राम एवढं लाल तिखट घालणार आहे आणि लाल तिखट घातल्यानंतर हा मसाला आहे तो पूर्ण एकजीव करायचा आहे. इथे मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे मसाले एकजीव करत असताना तेल हे गरम असणं जास्त गरजेचं आहे. अगदी थंड पण नको किंवा एकदम गरम पण नको, मीडियम असं आपल्याला गरम असं तेल हवं आहे की ज्यामुळे मस्त असे आपले मसाले आहेत ते एकजीव होतील. लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये घातलेलं आहे चवीपुरतं मीठ. आता यानंतर आपण घालणार आहे मोहरीची डाळ आणि मोहरीची पावडर. तर आता हे एकजीव करून घ्यायचं आहे, एकसारखं आपण हलवून घ्यायचं आहे आणि हा तयार झालेला मसाला पूर्णपणे थंड करायचा आहे. कुठेही एकदम कोमट किंवा गरम ठेवायचा नाही. अगदी रूम टेम्परेचरवरती आल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे आपला जो मसाला आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता या थंड झालेल्या मसाल्यामध्ये आपण हळद मीठ लावून तयार केलेल्या ज्या फोडी आहेत त्या घालायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एका भांड्यामध्ये मला लोणचं हलवणं शक्य नव्हतं म्हणून मी दोन भांड्यामध्ये याला घेतलेला आहे आणि एकजीव केलेला आहे. आता हा मसाला लावत असताना पूर्ण फोडीला छान आतपर्यंत मुरला जावा यासाठी एकसारखं एकजीव होईपर्यंत आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की मी पूर्ण कैरींच्या फोडीला मस्त असा मसाला कोट करून घेतलेला आहे. आता हे एकजीव केलेल्या कैरी आणि मसाला आपण असंच कढईमध्ये एक दिवस असंच झाकून ठेवणार आहे किंवा काही जण 2 दिवससुद्धा ठेवतात. पण एका गोष्टीची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे याला पाणी लागू द्यायचं नाही. आता हे तयार झालेलं मिश्रण आहे ते आपण जोपर्यंत भरणीत भरत नाही तोपर्यंत हे एकदा दोनदा आपण चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे मी पूर्ण एक दिवस हे लोणचं असंच बाहेर ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ काचेची भरणी छान धुवून उन्हात वाळवली होती, ती घेतलेली आहे. तर मंडळी लोणचं ठेवत असताना आपल्याला काचेच्याच भरणीत ठेवायचं आहे, प्लास्टिकच्या किंवा कोणत्याही धातूच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही. स्टीलमध्ये तर अगदीच ठेवायचं नाही, नाहीतर स्टीलला होल पडले जातात. तर अशा प्रकारे आपण लोणचं फक्त काचेच्या भरणीमध्येच भरून ठेवायचं आहे किंवा तुम्ही चिनी मातीच्या भरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता, पण मला सगळ्यात सेफ काचेची भरणी वाटते. तर अशा प्रकारे काचेची भरणीत जेव्हा आपण भरतो तेव्हा लोणचं पण छान टिकतं आणि आपला भांडी पण खराब होत नाहीत. तर अशा प्रकारे सगळं लोणचं मी या भरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण मगाशी अर्धा किलो तेलामधलं पावशेर तेल हे मी आधी सुरुवातीला वापरलेलं होतं आणि पावशेर तेल आपण नंतर वापरणार होतो, तर ते तेल आता आपण यावेळेला वापरायचं आहे जेव्हा आपण लोणचं भरणीत भरतो.
तर मंडळी, हे तेलसुद्धा मी वापरण्याच्या आधी कडकडीत गरम केलं होतं आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आणलं होतं आणि अगदी थंड झाल्यानंतरच आपण लोणच्यामध्ये भरलेलं आहे. कारण थोडं जरी कोमट राहिलं तरी आपल्या कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या व्यवस्थित विरघळल्या जातील. त्यामुळे आपण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर मी थोडंसं असं कैरी थोडी दाबून घातलेली आहे, कारण यावरती आपल्याला जे तेल आहे ते पूर्णपणे एकसारखं पसरलं गेलं पाहिजे. कमीत कमी नखभर तरी तेल लोणच्यापासून थोडंसं वरती असायला हवं. यामुळेच आपलं लोणचं आहे ते पूर्णपणे 1.5 ते 2 वर्ष छान असं टिकतं. तर मंडळी, आता इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. हे कमीत कमी 15 दिवस तरी छान असं मुरलं गेलं पाहिजे, त्यानंतरच हे चवीला छान असं लागतं. आता ही मोठी बरणी आहे ती अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे आणि रोजच्या वापरासाठी आपण अगदी छोट्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं काढून घेऊ शकतो. तर मंडळी, अशी आहे माझी साधी सोपी पद्धत. मी दरवेळेला अशाच प्रकारे लोणचं करते. तुम्हाला कशी वाटली माझी लोणचं करण्याची पद्धत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर का अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटू.